राखाडी राखाडी नुसतं उडते डोक्यामध्ये. याला राखाडी जास्त असते ना. किरकिश पण लावून दिले पप्पाने, मी ठेवले होते. इकडे नेऊन नाही ठेवले गोणी भरून. काय मी दोन मला लाईक केली आहे. Okay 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 Arun दादा, स्वागत आहे. मी लाईव्ह बंद केले होते, रिटर्न घेतले. बाहेर गेले होते ना संतोष दादा तुम्ही मित्राला सोडाय मित्राला सोडाय गेले होते ना, मग मी काढून घेतले ब्लू टिप. आता संतोष दादा बाहेर गेले, मग लाईव्ह वरती नाही, मग कशाला ब्लू टिप. मग जाताना मी काढून घेतले, <coughs> म्हणून नाही दिसत असेल. मला वाटले नाही परत येणार का म्हणून. पण दिसत नाही आहे ताई. मी लाईक केले ताई. Okay, thank you.
एक नंबरला मीच लाईक केले ताई. मित्राला सोडायला जातो असं बोलले ना, मग मी काढून घेतले आणि लाईव्ह बंद केले होते. परत मी चालू केले लाईव्ह. थोडा वेळ फक्त चालवते, नंतर बंद करते. आता कमेंट नाही दिसत, मग परत कशी काय देऊ? कमेंटच नाही दिसत आता. राहू दे संतोष दादा. कसं काय दिले ब्लू टिप तरी पण आता रिटर्न नाही कमेंट येत संतोष दादाची. पाच जण आहेत शिशीवरती. बोला सर्वांनी, लाईक करा आणि कमेंट करा. सर्वांनी लाईक करा भावानो फटाफट. हो अरुण दादा, फटाफट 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 लाईक करा सर्वांनी. Thank you supporting कमेंटबद्दल धन्यवाद अरुण दादा. धन्यवाद सपोर्टिंग कमेंटबद्दल धन्यवाद. <laughs> नाही संतोष दादा, गेले होते ना तुम्ही म्हणून घेतले ना ते काढून. तसंच ठेवायचं नाही ना ते. बोलतात तसे जाताने काढून घ्यायचे असते. बुल्लू बुल्लू जाताने काढून घ्यायचे असतं, तसंच ठेवायचं नाही असे बोलतात. म्हणून मला वाटले आता संतोष दादा येणार नाही ना, मित्राला सोडाय गेले तर, म्हणून मी काढून घेतले. <laughs> लोणचं.
ताई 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 बाई काय करू आता? कमेंट बुलू गुलू दिले तर मग कमेंट आता परत दिसाय पाहिजेत ना, ते तसेच असतात काय मी नाही. बुलू गुलू कायमचाच मग राहून जाईल, मग तसंच तेव्हाच ते कमेंट दिसतील असं मला वाटते. जेव्हा बुलू गुलू असेल तेव्हाच कमेंट दिसतील, बुलू गुलू नसल्याने नाही दिसणार असं मला वाटते. बुलू गुलू असल्यानेच कमेंट दिसणार संतोष दादा असं वाटते मला. आता दिले होते तर परत कमेंट दिसाय पाहिजेत होते ना, दिसत नाही. आता परत कसे काय द्यायचं बुलू गुलू? मला वाटले रिटर्न नाही येणार ना संतोष दादा, म्हणून मी काढले. मला पण दिसत नाही संतोष भाऊचे कमेंट. हो का अरुण दादा? मला मला पण नाही ना दिसत. हो का संतोष दादा, असं का? असं का? बरं. कायमच ते दुसरे बोलतात ना का गेल्यानी काढून घ्यायचे, म्हणून मी गेल्यानी काढून घेतले. तसंच सोडायचे नाही असं बोलले होते म्हणून काढून घेतले मी. बुल्लू गुल्लू तुम्हीच तर बोलले मित्राला सोडायला चाललो ताई मी आता, म्हणून मी काढून घेतले. मला काय माहिती मित्राला सोडायला चाललो म्हणून काढून घेतले. संतोष भाऊ नाही कमेंट करत का ताई? संतोष दादाचे कमेंट नाही दिसत. मी पण जाऊ का ताई? जा अरुण दादा, तुम्ही पण जा. करते लाईव्ह मी आता बंद, जाऊ द्या, बंद करते मी आता लाईव्ह. अरुण दादा, संतोष दादाचे कमेंट नाही दिसत ना म्हणून.
संतोष दादा नाराज झाले वाटते. बुलू गुलू काढून घेतले ना, मग संतोष दादा नाराज झाले. हो का ताई? हो ना. ठंडी ठंडी. हाय, नमस्ते ताई. मग आराम करा. हो अरुण दादा, करते मी आराम आता. आराम करते मी आता. विजय दादा नमस्ते, स्वागत आहे. विजय भाऊ नमस्कार. जेवण झालं का नाही? अरुण दादा विचारतात, जेवण झालं का नाही? विजय भाऊ गेले का ताई? काय माहिती, शिशीवर आहेत चार जण. कोण कोण आहेत काय माहिती नाही तेवढं. माहिती नाही तेवढं मला कोण कोण आहे शिशीवरती. बोलतच नाही, गपचूप आहेत. कोण आहेत काय माहिती अरुण दादा.
सर्वांनी लाईक करा भावानो, कम पटापट कमेंट कमेंट पण करा. आज संतोष भाऊ नाही ना ताई? संतोष दादा आहेत अरुण दादा, पण संतोष दादाची कमेंटच नाही दिसत. आता एक तरी कमेंट दिसली असती तर मी परत दिले असते बुलू बुलू, पण दिसतच नाही ना, दिसतच नाही. मग कशी काय देऊ आता परत रिटर्न मी? पहिले एक दिसत होते कमेंट पहिल्या लाईव्हवरती, म्हणून मी दिले बुलू बुलू. आता तर एक पण नाही ना कमेंट त्यांची, मग कशी काय देऊ बुलू बुलू? संतोष दादा आहेत पण त्यांचे कमेंट नाही दिसत. हो का ताई? हो ना. किती वाजलं? अकरा वाजले, अकरा वाजले, अकरा वाजले. एडिट करते, आराम करते मी पण आता. जाऊ द्या, माझे पाय पण भरपूर दुखायला लागले. पाय दुखतोय मला थंडीमुळे, जास्त चावायला लागते पाय.
ऐक बाबा, कंबर दुखत. बुल्लू गुल्लू बुल्लू गुल्लू बुल्लू गुल्लू. अरुण दादा, अरुण दादा. त्याला काय करावं लागेल ताई? काय करू आता, मलाच नाही कळत. कसे देऊ, कसे येईल संतोष दादा, मलाच नाही कळत आता. हाय, नमस्ते दादा, स्वागत आहे तुमचं. विजय दादा, स्वागत आहे. विजय भाऊ नमस्कार.